नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि आज असाच डेली ब्लॉग आपला चालू केलेला आहे. आणि आज ऊन पडलं आहे बघा, ऊन पडलेलं आहे, कडाक्याचं ऊन पडलं आहे जबरदस्त. पाऊस गायब झाला आहे असं वाटतंय. आणि भाता पण कापायला झालेले आहेत. गणपती आता गेलेले, सगळे उत्सव झालेले आहे, सगळे कोकण पुन्हा शांत झालेलं आहे आणि एकदम सुनसुनीत वाटतं सगळे. मुंबईकर पण मुंबईला गेलेले आहेत सगळे. आणि इकडे ऊन पडलंय कडाक्याचं. आता नवरात्र येण्याची वाट बघतायत सगळे, लवकरच आहेत नवरात्र. इथे जास्वंदीचं फुल, जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला. अशी ती गणपतीत महिला जेव्हा नाचायच्या ना तेव्हा ती गाणी अजून कानावरती आहेत, अजून तोंडावरती आहेत. खूप दिवसांनी आज मस्त की मच्छी खायला मिळाली. इकडे काय आहे मस्त की मच्छीचा रस्सा इकडे फ्राय केलेला आहे आणि भाकरी गरमागरम सकाळ सकाळी खाण्याची एक मजा वेगळी आहे. तर खूप दिवसांनी माझे खूप महिनाभरांतरी मच्छी खातोय आज. तर या सगळे मच्छी खायला मस्त की. चाललेलो आहे कामानिमित्त, जाकादीत पण जायचं, आधीवरती आमच्या गावात जायचं, वरती एक दोन कामं आहेत आटपायचे आहेत. चला, असं वाटतंय उन्हाळा चालू झाला आहे. खूप दिवसांनी ताजी मच्छी खाल्ली, एकदम भारी वाटला जरा मस्त की फ्रेश. कारण महिनाभर जरा आमच्या घरात मच्छी वगैरे मटण वगैरे काहीच केलं नव्हतं अजिबात. आणि आज खूप दिवसांनी मच्छी खायला मिळाली, जरा भारी वाटलं, मन प्रसन्न झाला. ताजी ताजी मच्छी असेल, मच्छीवाला आमच्याकडे येतात, एक संध्याकाळचे पण येतात, सकाळी पण येतात. असते की ताजी ताजी फ्रेश मच्छी असते. आणि मच्छी खाण्यात दोन्ही पण होता, फ्राय केलेली तुम्ही बघितला आणि मसालासुद्धा होता, मच्छी मसाला आणि फ्रायसुद्धा होती. असते की दोन्ही प्रकारची मच्छी खायला मिळाली. पबजी लवर वारसा चालवत आहेत, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पबजी संघटनेचे अध्यक्ष आमच्या खापरेवाडीचे पबजी संघटनेचे अध्यक्ष मनीष खापरे, जो आम्ही लॉकडाऊनमध्ये वारसा चालू केलेला होता. लॉकडाऊनमध्ये मी पण पबजी खेळायचो, तुम्हाला माहीत असेल, त्याच्या मागे व्हिडिओ सांगितला असेल. तो वारसा जपतायत, कुठेतरी अभिमान वाटतोय आम्हाला पण. मनीष भाई एकदम सॉक्स वगैरे बोटात घालून ऐकत नाहीत. प्रो बंदे काही दिवसांनी स्ट्रीम वगैरे करतील मस्त की. आजचं वातावरण एकदम कडाक्याचं ऊन पडलंय रे, असं वाटतं एकदम उन्हाळा चालू झालाय.
हो,
मार मार, आला बघ, आला बघ, मार मार. हा पेटव पेटव. मन्या मन्या कधी पण मरत असतो काय. तर आमचं जरा इथे गावामध्ये काम होतं ते आटपलेलं आहे आणि आता जाकादीत जायचं आहे. जाकादीत आमची गाडी बिचारी जुनी आहे, तिथं ते खाली वेल्डिंग तुटलं आहे, तिला वेल्डिंग वेल्डिंग मारूया, कारण ओल्ड is gold, जुनी असतं तेच जुनं असतं तेच सोनं असतं खरं तर. तर आता जाकादीत जरा जाऊया ते, आणि संध्याकाळी परत भजन आहे आपलं, भजनाला जायचं आहे संध्याकाळी. आता एक दोन कामं होती ते आटपलेली, तर आता जाकादीत जाऊया. आता आहे सावंतवाडीमध्ये. जाकादीत आता थोडी सध्या गाड्यांची गर्दी कमी झाली आहे, गणेशोत्सव झालेला आहे, मुंबईकर सगळे गेलेले आहेत आणि तो माहोल, तो जल्लोष पुन्हा जाकादी पहिल्यासारखी शांत झालेला आहे. आणि जाकादीमध्ये थोडं काम आहे गाडीचं म्हणून आलेलं आहे, तर गाडीचं काम करूया आधी, जाऊया गाडीचं काम करण्यासाठी. संध्याकाळचे 6:30 वाजले आहेत आणि आम्ही आता निघालोय घरातून. आदेश भाई आपल्या नेहमीप्रमाणे सोबत आहेत भजनाला. आजचं भजन आहे पानवल, पानवल या ठिकाणी भजन आहे आणि भजनासाठी निघालोय. तर चला जाऊया इथून जाकादीत जायचं आणि जाकादी इथून आपल्याला 7:30 वाजता गाडी निघणार आहे, तर चला जाऊया आता. तर निघालेलं आहे आम्ही पानवलला जाण्यासाठी भजनाला, तर चला जाऊया पानवल. पानवल आलोय, मंदिराच्या ठिकाणी आरती चालू आहे. गगनगिरी महाराजांच्या मंदिरामध्ये आलोय, साऊंड चेकिंग चालू आहे. नेहमीप्रमाणे आमचे सिनियर बुवा सुनील बुवा सुरुवात करणार आहेत. आणि इथे करंट मारतोय बघा, करंट बघा कसला आहे माईकला, हात लावला तरी शॉक लागतोय बघा, बेकार करंट आहे, रिव्हर्स करंट मारतोय तो. साऊंड चेकिंग चालू आहे. मारतोय मारतोय.
भजन झालेलं आहे आता. आल्याला लगेच सुरुवात केली होती भजनाला आणि स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामी गगनगिरी महाराज, सुंदर आश्रम आहे. कसला वाटतंय ना अरे ना, पोरींचा नाच आहे इथे बाहेर वाटतं. आता टिपरी नृत्य आहे, जेवण आहे, महाप्रसाद आणि काय काय आहे, हिरव्या वाटाण्याची भाजी, त्याचबरोबर लोणचं, भात, मोदक आणि भाकरी. तर सगळ्यांना जेवायला वाढलं इथे, या जेवूया आता. पहिला महाप्रसाद करूया.
निघालोय आम्ही आता घरी जाण्यासाठी. चला, येत आहे ना? नाच अजून चालू आहे टिपरी नृत्य, तर आपण जाऊया घरी.
आम्ही कसं सरपंच जातो ना, आम्ही काम केलं सरपंच.
आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी आता. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर चला जाऊया. आता आपण घरी आलेलो आहे आणि अजून पण गणपती 21 दिवसाचे आहेत, त्या निमित्ताने कार्यक्रम आपले रेग्युलर चालू आहेत. आणि टिपरी नृत्य वगैरे बघितलं त्या गावचा, म्हणजे पानवल गावच्या मुलींचा वगैरे छान नाचत होते त्या, आणि आम्ही भजनसुद्धा केलेला. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.